नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आहे हरीश आणि आपण करतो रेशीम शेती. तर मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत की रेशीम उद्योगामध्ये जो आपण चुना वापरतो तो कोणता वापरला पाहिजे. आपण जो चुना पाहत आहात, आपल्यातले भरपूर शेतकरी हा चुना वापरतात. पण मित्रांनो, हा चुना वापरताना हा ओरिजिनल आहे का, ओरिजिनल कंपनीचाच आपण चुना वापरतो का, हे आपण जाणून घेतले पाहिजे. मी मार्केटमध्ये पाहिलेले आहे की ह्यासारखे रेशीम बंधूचा चुना हा डुप्लिकेट फॉर्ममध्ये खूप प्रमाणात आढळला जातो आणि हा कमी रेटमध्ये भेटत असल्यामुळे आपण शेतकरी पण हा चुना नक्की घेतो. डुप्लिकेट चुना वापरल्यामुळे आपले खूप मोठे नुकसान होते, बॅच फेल होतात. त्याच्यामुळे आपण जाणून घेतले पाहिजे की ओरिजिनल चुना हा नेमकी कोणता व कसा असतो. मी या व्हिडिओमध्ये आपल्याला दाखवलं आहे की हा ओरिजिनल कोणता आहे व डुप्लिकेट कोणता आहे. आपणही हा चुना जर वापरत असाल तर पॅकिंग नक्की नीट पाहून घ्यावी. धन्यवाद.